नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुनील पवार, मी Uniplant Agri science कंपनीचा प्रतिनिधी. हे आपले शेतकरी मित्र आहे.
रंगनाथ सोपान डेपरे, हिवरगाव, तालुका तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, पोस्ट लिमगाव.
गाव सांगा, तालुका, एकदा मोबाईल नंबर सांगा.
9881353961.
तर आपण आता हिवरगावमध्ये एक कांद्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर शेतकरी मित्रांनी आपलं युनिप्लांट कंपनीचं एक कांदा फुगवणीसाठी आपलं ओनिटम नावाचं औषध आहे, तर त्यांनी कांद्याच्या पिकासाठी इथं मारलं होतं. तर आज मारून किती दिवस झाले?
तिसरा दिवस.
तिसरा दिवस. तर तुम्हाला 3 दिवसामध्ये किती फरक वाटतो कांद्यामध्ये?
भरपूर फरक आहे. काळोखी, पत्ती, रपुदे भरपूर कोणी टाईम.
काळोखी, ती आणि फुगवण पण झाली व्यवस्थित.
पत्ती खाली फुगवण. हो हो.
किती किती वापरलं होतं? क्षेत्र किती?
क्षेत्र भरपूर आहे, पण मग फक्त एवढीच याला मारलेलं आहे, बाकीचे मारलेले बाकी.
अजून मारायचे बाकी आहे.
हो.
टोटल क्षेत्र किती आहे कांद्याचं?
3 एकर.
कांद्याचा दांड वगैरे चांगला दिसतोय, काळोखी पण व्यवस्थित आली.
काळोखी मस्त.
इतर जे शेतकरी वर्ग जो आहे, कांद्याचे व्यापारी शेतकरी मित्र जो आहे, त्यांना तुम्ही काय सांगणार?
हे वापरलेलं बुवा, याने याचे व्यवस्थित फुगवण बिगवण, काळोखी व्यवस्थित होती बुवा.
इतर जे शेतकरी मित्र आहे त्यांना तुम्ही वापरायला सांगू शकता?
हो, सांग.
Thank you sir.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.